नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण latur ते पंढरपूर कार्तिकी वारी स्पेशल दोन रेल्वे चालू झालेले आहेत, त्या रेल्वे गाड्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. या रेल्वे गाड्या latur ते Miraj या मार्गावर धावणार आहेत. या गाड्या तीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर या कालावधीमध्ये धावणार आहेत. या गाड्या डेमू प्रकारच्या असतील. या गाड्यामध्ये सर्व पॅसेंजरचं तिकीट मिळणार आहे. या गाड्यामध्ये रिझर्वेशन नसणार आहे. त्यामुळे प्रवाशांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. सर्वसामान्य प्रवाशांसाठी, वारकऱ्यांसाठी या दोन गाड्या खूप महत्त्वाच्या ठरणार आहेत. या दोन्ही गाड्याबद्दल आपण आता माहिती घेऊयात. शून्य चौदा बेचाळीस latur Miraj स्पेशल एक्सप्रेस ही गाडी latur येथून तीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर या कालावधीमध्ये latur येथून सकाळी सहा वाजता सुटेल व पंढरपूर येथे दहा वाजून पंचावन्न मिनिटाला पोहोचेल व अकरा वाजता ही गाडी Mirajकडे सुटेल, कडे रवाना होईल आणि Miraj येथे दुपारी तीन वाजून तीस मिनिटाला ही गाडी पोहोचणार आहे. तसेच शून्य चौदा चौवेचाळीस latur Miraj स्पेशल एक्सप्रेस ही गाडी latur येथून दुपारी चार वाजता सुटणार आहे आणि पंढरपूर येथे रात्री सात वाजून पंचेचाळीस मिनिटाला पोहोचणार आहे आणि सात वाजून पन्नास मिनिटाला ही गाडी Mirajकडे रवाना होणार आहे. Miraj येथे ही गाडी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाला पोहोचणार आहे. अशा प्रकारचा या गाडीचा टाईम असणार आहे. तसेच शून्य चौदा त्रेचाळीस Miraj ते latur एक्सप्रेस ही गाडी Miraj येथून सकाळी सात वाजता सुटणार आहे. पंढरपूर येथे सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटाला पोहोचणार आहे आणि दहा वाजून वीस मिनिटाला ही गाडी लातूरकडे रवाना होणार आहे. latur येथे ही गाडी दुपारी तीन वाजून तीस मिनिटाला पोहोचणार आहे. तसेच latur शून्य चौदा एक्केचाळीस Miraj latur स्पेशल एक्सप्रेस ही गाडी Miraj येथून रात्री दहा वाजता सुटणार आहे आणि पंढरपूर येथे रात्री वाजून पन्नास मिनिटाला पोहोचणार आहे आणि वाजून पंचावन्न मिनिटाला ही गाडी लातूरकडे रवाना होणार आहे. latur येथे ही गाडी पहाटे पाच वाजून तीस मिनिटाला पोहोचणार आहे. अशा प्रकारे या दोन गाड्यांचा हा टाइम टेबल राहणार आहे. ही गाडी हर latur Harangul, Ausa road, Murud, Dhoki, Kalamb road, Yedshi, Dharashiv, Pangri, Barshi town, Shendri, kurduwadi, Modlim, Pandharpur, Sangola, Mhasoba Dongargaon, Jat road, Dhalgaon, Kavathe Mahakal, Salgare, Arag, Miraj अशा प्रकारचे स्टॉप घेऊन ही गाडी चालणार आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणच्या लोकांना या गाडीमध्ये प्रवास करणं सोयीचं होणार आहे. ही गाडी पॅसेंजर टाईप प्रत्येक स्टॉप घेत चालणार आहे. त्यामुळे सर्व प्रवाशांना पंढरपूरची वारी करणं अगदी सोपं होणार आहे. या गाड्यांमुळे सर्व वारकऱ्यांना पंढरपूरला जाणं येणं खूप सोयीचं होणार आहे. Miraj ते पंढरपूर, पंढरपूर ते latur अशा प्रकारचा या गाडीचा शेड्यूल असणार आहे. त्यामुळे सर्व प्रवाशांनी, वारकऱ्यांनी या गाडीचा जरूर लाभ घ्यावा. ही गाडी तीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर या कालावधीमध्ये चालणार आहे. त्यामुळे आपल्याला कार्तिकी वारीला पंढरपूरला जाणं अगदी स्वस्त आणि मस्त होणार आहे. आणि या गाडीला पूर्ण जनरलचे डबे असल्यामुळे या गाडीमध्ये सर्व प्रवाशांना जागाही मिळणारच आहे. त्यामुळे आपणही कार्तिकी वारी या रेल्वेने प्रवास करून आपली वारी आनंदाने आणि कमी तिकिटामध्ये करू शकता. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. रेल्वेविषयी काही नवनवीन माहिती हवी असल्यास Somesh Ratna या यूट्यूब चॅनलला जरूर फॉलो करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि या स्पेशल गाड्यांचा आपण जरूर लाभ घेऊन आपली वारी सफल करूयात. रामकृष्ण हरी.